तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर आज व्हिडिओमध्ये टोटल 11 म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ह्या ज्या म्हशी आहेत तर त्या टोटल हरियाणा ब्रीडच्या आहेत. तर टोटल 11 म्हशींमधील 4 म्हशी आहेत त्या 8 महिन्याच्या गाभण आहेत व राहिलेल्या 7 म्हशी आहेत त्या सध्या दुधावरती आहेत, काही गाभण आहेत. तर दूध कॅपॅसिटी सगळ्या म्हशींची 14+ आहे. तर एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर ज्यांना कोणाला घ्यायचं त्यांनी मोबाईलवरती संपर्क साधायचा आहे. किंमत आहे ती मोबाईलवरती सांगितली जाईल. तर मोबाईल नंबर 99233 38046. ज्यांना कोणाला घ्यायचं आहे त्यांनी मोबाईलवरती संपर्क साधायचा आहे. आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.